दर रविवारी होणाऱ्या तापीमातेच्या आरतीला काल जिल्ह्यातील भाजप पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित. भाजपातर्फे काल तापीमाता आरती सेवा समिती प्रकाशा यांचे मार्फत दर रविवारी होणाऱ्या तापीमातेच्या आरतीच्या आधी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या 300व्या जयंतीचा उत्सव साजरा करण्यात आला. यावेळेस राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जीवनीवर 12 मिनिटांचा व्हिडिओ स्क्रीनद्वारे उपस्थित नागरिकांना दाखवून त्यांच्याशी संवाद साधला. यावेळेस मोठ्या संख्येने महिला, पुरुष उपस्थित होते. हे कार्यक्रम घेण्यात आले. कालची तापीमातेची आरती समितीकडून पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांना समर्पित करण्यात आली. या प्रसंगी भाजपाचे प्रदेश मंत्री विजयभाऊ चौधरी, जिल्हाध्यक्ष निलेश माळी, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष रामचंद्र पाटील, प्रदेश सदस्य प्राध्यापक पंकज पाठक, जिल्हा सरचिटणीस सदानंद रघुवंशी, महेंद्र पाटील, प्रकाशा मंडळाध्यक्ष विजय पाटील, शहादा ग्रामीण अध्यक्ष नितीन पाटील, नरेश कानकरिया, भीमसिंग राजपूत, कैलास चौधरी, बाळासाहेब मंदार चौधरी, युवा मोर्चा अध्यक्ष प्रशांत चौधरी, पंडित भोई ॲड महेश माळी, प्रेम पाटील, डॉक्टर गणेश चव्हाण, राजेंद्र पाडवी, अक्षय भावसार, राजू साळी, आकाश झिंगाभोई, प्रकाश वाडिले, सुनील कोळीसह पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूत्रसंचलन मनोज गायकवाड सर यांनी केले. तसेच तापी सेवा समिती हे पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. Emarathi News network, Akshay Bhavsar, Prakasha.
Emarathi News हे चॅनल सत्य आणि प्रामाणिकतेवर आधारित सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य, आध्यात्मिक, राजकारण व प्रवास विषयांवरील माहिती सादर करून सकारात्मक बदल घडवण्यास कटिबद्ध आहे. पुढील लिंकवर क्लिक करून आजच चॅनलला सबस्क्राईब करा.